आंदोलनातील गुन्ह्यात रविकांत तुपकरांना दिलेला जामीन रद्द करून त्यांना तुरुंगात ठेवावे अशी मागणी पोलिसांनी जिल्हा न्यायालयात केली होती. या प्रकरणी 21 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने निकाल जाहीर केला. न्यायालयाने रविकांत तुपकर यांच्या विरोधात याचिका फेटाळून लावत त्यांचा जामीन कायम ठेवला आहे. या निकालाची माहिती मिळताच जिल्ह्यातील शेतकरी यांच्यामध्ये आनंद वातावरण पसरलं. तर न्यायालयाचा निकाल येताच रविकांत तुपकरांनी जिल्ह्यात निर्धार यात्रेची घोषणा केली. यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना रविकांत तुपकर काय म्हणाले?
सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं, हे वारंवार मी ठणकावून सांगत होतो. माननीय न्यायालयावर आमचा विश्वास आहे आणि न्यायव्यवस्थेने आज सरकारने जे काही रिव्हिजन आमच्या विरोधात दाखल केलं होतं माझ्या अटकेसाठी, ते मान्य न्यायालयाने नामंजूर केलं आणि मला मुक्तता केली. हा खऱ्या अर्थानं सत्याचा विजय आहे, गावगाड्यातल्या सामान्य माणसाचा विजय आहे. गोरगरिबांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. अनेक लोकांनी माझ्यासाठी प्रार्थना केल्या, अनेक लोकांनी मी तुरुंगात जाऊ नये म्हणून माझ्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. हा सगळ्या सर्वसामान्य नागरिकांचा जो काही या चळवळीवर विश्वास आहे, या विश्वासामुळेच आज खऱ्या अर्थानं माझी या ठिकाणी मुक्तता झालेली आहे आणि मला तुरुंगात जायची वेळ आली नाही. तर याबद्दल मी म्हणजे न्यायव्यवस्थेचे तर धन्यवाद आहेच आहे, पण सर्वसामान्य ज्या ज्या नागरिकांनी आमच्यावर आणि या चळवळीवर प्रेम केलं, सदिच्छा व्यक्त केल्या, त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. अभी देखो आगे आगे क्या होता होता है क्या मैदान में देखो. आज संध्याकाळी मी अंचरवाडीला सभेमध्ये.